नमस्कार, माझ्या Cricket Cuisine Caravan चॅनलवर आपलं स्वागत करतो. मी आत्ता इंग्लंडला आलो आहे कारण टेस्ट मॅच कव्हर करायचे आहेत, विम्बल्डन पण बघायची इच्छा आहे. आणि आत्ता मी माझ्या मित्राकडे उतरलो आहे. माझा शाळकरी मित्र आहे, अं, त्याचं नाव मनीष कुलकर्णी, पार्ल्यातलाच आपला आहे. आणि प्रत्येकाचा एक छंद असतो, बरोबर? म्हणजे जसं माझा क्रिकेटच्या मॅचेस बघण्याचा छंद आहे किंवा कोणाचा काही छंद असेल, पण मनीषचा छंद तुम्ही जर का बघाल तर तुम्हाला वेड लागेल. म्हणजे आपण जी शिवाजी महाराजांची वाघनखं इथून परत भारतात नेण्याकरता जो अट्टाहास केला आणि खटाटोप केला ते सगळं बघितलं. आता आपण भवानी तलवार इकडे आहे का नाही माहीत नाही, पण जगदंबा तलवार आहे वगैरे. तर मनीषचं जे हौस आहे आणि हॉबी आहे म्हणेन मी, ती आहे तलवारी जमा करायची. म्हणजे त्याच्या घरात शस्त्रागार वाटेल असं शस्त्र अशा तलवारींचं कलेक्शन आहे. तर या मनीष कुलकर्णी. हाय मनीष.
नमस्कार.
अरे मनीष, काय म्हणजे तू काय अंडरवर्ल्डमध्ये नव्हतास, राजघराण्यात नव्हतास, कुठेही नव्हतास, पण हे तलवारी जमा करायचं वेळ कुठून लागलं तुला?
<laughs>
म्हणजे
अरे काय म्हणजे बघ, मी आता हा हा जो किडा आहे, किडाच म्हटला पाहिजे आता हा ह्या पॅशन कसा कुठून येतो ह्याला काही त्याचं काही ताळतंत्र नाही, म्हणजे त्याला काही लॉजिक नाही आहे आणि लॉजिक नाहीच आहे, म्हणजे लॉजिक नसलेलीच लोकं असं काहीतरी विचित्र गोष्टी करतात.
हां, बरोबर आहे.
तर it's really hard, मी कठीण आहे सांग सांगणं की कशामुळे मला याचं प्रेम झालं.
पण हे इंग्लंडला आल्यावर आलं का भारतात असताना पण होतं?
पण हो हो नाही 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 मला इथेच होतं, म्हणजे मला मला शस्त्रांचं कुठेतरी मनामध्ये ऑलवेजच प्रेम होतं, एज्ड वेपन्स आपण ज्याला म्हणतो. पण इथे आल्यानंतर मला लक्षात आलं की या देशामध्ये ब्रिटिशांनी प्रचंड गोष्टी भारतातून आणल्यात.
हां, म्हणजे आपण म्हणतोच ते चोरीचा मामला आहे सगळा किंवा चोर बाजार आहे सगळा.
हां, आणि म्हणजे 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 अशी सिच्युएशन आहे आजच्या तारखेला की भारतातली म्युझियम सोडलीस आणि थोडीशी प्रायव्हेट कलेक्शन सोडलीस तर खरोखर ज्या खरोखर कलेक्टिबल्स ज्या गोष्टी आहेत त्या या देशात आहेत. कारण ब्रिटिशांनी जेव्हा एकही गोष्ट आहे की दीडशे वर्ष त्यांनी राज्य केलं, त्याच्या आधी ते शंभर वर्ष होते, ट्रेडिंग करत होते, पण त्यामुळे या लोकांनी ज्या सगळ्या गोष्टी आणल्या त्यामुळे त्यांनी अगदी म्हणजे घर फर्निचरपासून सगळ्या गोष्टी हलवल्या. त्याच्यामध्ये बरीचशी भांडी, कुंडी, शोभेच्या वस्तू आणि बरीचशी आर्म्स पण त्या लोकांनी आणली. म्हणजे अगदी आता हल्ली हल्लीची गोष्ट आहे, म्हणजे टिपू सुलतानच्या लढाईमधली बऱ्याचशा वेपन्स इथे मिळाली, पत्ताना पत्ताच नव्हता. ती तीनशे साडेतीनशे वर्ष कोणाच्या तरी माळ्यावर पडून होती, ती आत्ता त्याचं ऑक्शन झालं आणि they went for a really crazy price. म्हणजे
तू आता ऑक्शन वापरला शब्द, म्हणजे तू या घेतोस सगळ्या त्या ऑप्शनमध्ये घेतो का?
हां, तर ह्याचं हां ह्याचे ह्याचे काय दोन तीन गोष्टी असतात.
इथे ऑक्शन असतं का?
एक तर प्रायव्हेट कलेक्टर्स असतात, तर तू या एकदा ह्याच्यामध्ये पडलास की तुला लोकांच्या ओळखी होतात.
हम्म.
दुसरी गोष्ट म्हणजे ऑक्शन हाऊसेस असतात आणि त्यांचे रेग्युलर ऑक्शन्स होतात, अँटिक आर्म्सचे ऑक्शन्स होतात आणि त्याच्या पलीकडे आणि त्याच्या अँटिक आर्म्सच्या फेअर्स असतात, म्हणजे जसे आपले एक्झिबिशन भरतात तशा अँटिक आर्म्सचे एक्झिबिशन भरतात.
अच्छा. हां,
आणि एकदा तू ह्याच्यात पडलास की तुझं ते नेटवर्क डेव्हलप होतं.
पण इंग्लंडमध्ये अशा गोष्टी घरी ठेवायला काही लायसन्स वगैरे लागत नाही?
नाही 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 ॲब्सोल्युटली काही नाही.
काय नाही.
कारण हां, you cannot, म्हणजे तू हे बाहेर पब्लिकमध्ये नेऊ शकत नाहीस किंवा ह्यातली एखादी गन असेल You you cannot you can activate it, म्हणजे तू ती ती चालू करू शकत नाही, पण तू बाहेर नेऊ शकत नाही at long you not threatening anybody.
अच्छा. बरोबर.
म्हणजे त्याला काही कोणाला
मी तुम्हाला त्याचं कलेक्शन दाखवतो, पण मला तू जरा सांग पटकन की कुठच्या कुठच्या क्लासिक तलवारी जमा केल्यास तू.
सी माझ्याकडे सी माझा ओके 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 सो तो माझा मेन इंटरेस्ट आहे की ज्याला अँग्लो इंडियन सोर्ड्स म्हणता येईल की सी दोन मी दोन प्रकारची वेपन्स भारताच्या इतिहासात होते.
आपण बोलता बोलता तुझं कलेक्शन पण बघूया. बोल बोल. हम्म, हम्म.
एक तर जी वेपन्स आहेत जी भारतीय लोकांनी भारतात वापरली, म्हणजे तलवारी ज्या प्रकारे, पण some reason I I cannot rean मी सांगू पण शकत नाही, पण माझा इंटरेस्ट त्याच्यामध्ये होता की ब्रिटिश लोकांनी भारतात असताना त्या दीडशे दोनशे वर्षामध्ये जी वेपन्स वापरली,
बरं. हम्म. हां. हम्म.
That start म्हणजे त्या गोष्टीचं मला पर्सनली जास्त फॅसिनेशन वाटायला लागलं.
पण मला दाखव ना तुझ्या कलेक्शनमधलं एखादं.
सो ओके सो आता मी एक अतिशय म्हणजे खरोखर चांगलं उदाहरण आणि माझ्या अतिशय आवडीची उदाहरण इज हे आहे. सो ही तलवार belongs to a unit called Her Majesty's Indian Marines.
Okay.
Again ह्याची खूप मोठी स्टोरी आहे, पण हर मॅजेस्टीज इंडियन मरीन्सच्या आधी एक बॉम्बे मरीन्स आणि बेंगॉल मरीन्स म्हणून दोन ईस्ट इंडिया कंपनीच्या प्रोटेक्शनसाठी केलेल्या आर्म्ड युनिट्स होती.
हां हां.
त्याचं साधारण अठराशे सत्तरच्या आसपास त्यांचा मर्जर होऊन त्यांनी हर मॅजेस्टीज इंडियन मरीन्स म्हणून एक युनिट डेव्हलप केलं आणि ते युनिट फक्त दहाच वर्ष होतं, दहा अकरा वर्ष होतं. आणि that that unit got then rename. त्याच्यानंतर नामांकरण त्यांनी रॉयल बॉम्बे मरीन्स म्हणून केलं आणि रॉयल बॉम्बे मरीन्स आपण स्वतंत्र झाल्यानंतर इंडियन नेव्ही झालं.
ओ,
सो कुठेतरी तू हे म्हणू शकतोस की ह्या तलवारीची इंडियन नेव्हीच्या हिस्ट्रीशी अतिशय जवळची जवळचा संबंध आहे. कारण मी म्हटलं असं हर मॅजेस्टीज मरीन्स रॉयल बॉम्बे मरीन्स झालं, रॉयल बॉम्बे मरीन्स नंतर इंडियन नेव्हीमध्ये मर्ज झालं.
पण हे तू ओळखतोस कसे, मुठीवर ना का काय?
हां, त्याची ह्याची बर प्रत्येक तलवारीचा एक पॅटर्न असतो.
हां
पॅटर्न म्हणजे असं जसं एक जसं मोबाईलचं जसं एक मॉडेल असतं तसं प्रत्येक तलवारीचा एक पॅटर्न असतो आणि त्या पॅटर्न भले वेगवेगळ्या मॅन्युफॅक्चरिंगने जरी केले तरी त्या पॅटर्नला एक कन्फॉर्मन्स असतो की त्याचं त्याचं मूठ कशी पाहिजे, त्याला ग्रीप कशी पाहिजे, त्याच्यावर लेटरिंग कसं पाहिजे, अशा बऱ्याच गोष्टी असतात.
हां हां. हम्म, हम्म. बरं.
त्यात so this is a particular pattern.
मी जरा ते झूम करतो, आपल्या लोकांना दिसेल.
नक्की
अच्छा अच्छा, हा पॅटर्न तुझा म्हणतोयस, राईट?
सर, ह्याच्यावरची जर स्क्रोलिंग कसं आहे, ह्याच्या तलवारीची पद्धत कशी आहे, ह्याचं पॉईंट कसं आहे, हे हे जे डिझाईन can very प्रत्येकाच्या पर्सनल प्रेफरन्सवर पण कधी कधी असू शकतं, पण प्रत्येक तलवारीचा प्रत्येक युनिटचा एक अतिशय स्टँडर्ड पॅटर्न असतो आणि त्याच्या पलीकडे त्याच्यावर एक त्यांचा इन्सिग्निया असतो ज्याला मोनोग्राम म्हणतो आपण.
हम्म, हम्म. अच्छा.
तर हा जो मोनोग्राम आहे हा हर मॅजेस्टीज इंडियन मरीन्सचा आहे.
ओ.
सो कुठेतरी सो सो this is ही अतिशय चांगली एक्झाम्पल आहे की मला या गोष्टीबद्दल प्रेम का वाटतं की ही तलवार यू आपण आपण असं म्हणू शकतो की या भारतीय नेव्हीच्या च्या जन्माच्या आधीची किंवा जन्माशी रिलेटेड आहे.
च्या जन्माची आधीची तलवार आहे ज्याच्यातनं ज्याच्यातनं जन्माचा हा संबंध. पण काही तलवारी मी बघतोय ज्या अशा बागदार आहेत, काही सरळ आहेत, त्याचा काय फंडा असतो?
हां, आता ही ही जी आहे ही मी ही मी ह्याला जी आपण जी क्लासिक तल तलवार म्हणतो, ही तलवार आहे, ओके.
हां.
पण ही जी खाकीचं ह्याला स्कॅबर्ड आहे किंवा खाकीचं जे म्यान आहे ते ब्रिटिशांच्या काळामध्ये जेव्हा ब्रिटिशांच्या सर्व्हिसमध्ये इंडियन लोक असायचे, इज एक एक अतिशय इम्पॉर्टंट गोष्ट आहे की ब्रिटिशांच्या तलवारीचा प्रेफरन्स ऑलवेज सरळ स्वोर्डचा होता आणि आप सरळ आहेत ते.
हां. अच्छा, म्हणजे ज्या सरळ आहेत त्या अशा.
आणि आपल्याकडे आहे त्यात नॉर्मली आपण जी समशेर किंवा तलवार राईटचं ट्रेडिशन असतं, करेक्ट.
हां, ही म्हणजे आपण जी चित्रात बघायची सवय आहे तशी तलवार दिसते.
सो त्याच पण पण ह्याचं जे म्यान आहे की स्कॅबर्ड म्हणतो त्याला, ही जी खाकी आहे, सो ही ज्याची कोणाची होती, हा ब्रिटिशांच्या इंडियन माणूस जो ब्रिटिशांच्या सर्व्हिसमध्ये त्यांच्या सैन्यात होता, असे बरेच लोक होते लोकल आर्मीमध्ये.
हां हां. हां. ओके.
सो त्या आणि हे मला ह्याच्यामुळे माहिती की ह्या ह्या खाकी स्काबर्ड त्या लोकांचं होतं, म्हणजे त्या हे म्यान त्या लोकांचं होतं.
हो. पण मग एखाद्या आपल्या इंडियन तुम्हाला म्हणा टिपू सुलतान म्हणा किंवा शिवाजी महाराजांच्या किंवा आपल्या मराठा काही याच्याशी काही संबंधित आहे का कलेक्शन तुझं काही किंवा इंडियन कलेक्शन?
नक्की आहे, नक्की आहे. पण मी तुला अजून एक दोन गोष्टींचं उदाहरण टाकतो की ज्या अँग्लो इंडियन या मोल्डमध्ये म्हणजे माझ्या पॅशनमध्ये बसतात. आता ही तुला कदाचित इथे वाच हे थोडंसं वाचणं कठीण आहे, पण तू जर का इथे केलंस, ह्याच्यावर ह्याच्यावर फोकस केलास, बघ थोडंसं दिसते का तुला?
आपण झूम करून बघूया थांब. हां, मला डोळ्यानं दिसतंय, कदाचित कॅमेऱ्यात येणार नाही ते.
दिसते? अठराशे सत्तावन्न अठराशे अठ्ठावन्न पोलीस फोर्स.
ओ, अच्छा.
ओके, अगदी स्पष्ट दिले, म्हणजे मी I am trying to read. सत सत्तावन्न अठ्ठावन्न, हां, अठराशे नाही अठराशे नाही अठराशे सत्तावन्न अठ्ठावन्नच्या आसपास ही तलवार कमिशन झाली.
मी अठराशे सत्तावन्नच्या उठावातली तलवार आहे. अच्छा.
पण ही ही इंडियन पोलीस फोर्सची तलवार आहे की ज्याचं नंतर मर्ज होत होत त्याची शेवटी इंडियन, पण त्या क्षणी जेव्हा इंडियन पोलीस फोर्सचा होता, मी हा जो कोणी इसमची जी तलवार होती तो इंडियन पोलीस फोर्समध्ये होता.
हां हां. हां.
मी was a officer in the Indian police force.
हो. अच्छा, अठराशे सत्तावन्न साली ती तलवार बनलेली आहे, म्हणजे कमिशन झाले म्हणजे बर.
हां, ती ती तलवार तलवार बनवली, हां, म्हणजे त्याच्या आसपास कोणतरी घेतली असणार, सत्तावन्न अठ्ठावन्नच्या आसपास घेतली असणार.
ओ.
आणि I think the other one I want to, म्हणजे दुसरी एक मला दाखवायला तुला आवडेल की ही ह्याला ह्या ह्या पॅटर्न थोडासा रेअर आहे, कारण म्हटलं असं ह्या सगळ्या सरळ आहेत पण ह्या पात्याला थोडा बाक आहे.
हम्म.
ह्याला मामलूक तलवार असं म्हणतात.
अच्छा.
तुला माहिती असेल मामलूक म्हणजे आपल्याकडे एक डायनॅस्टी होती इजिप्शियन लोकांची, सगळ्यात पहिली मुसलमान डायनॅस्टी भारतातली.
हां हां.
तर त्यांच्या त्या त्या इजिप्शियन पॅटर्नवरून पण ही आहे इंडियन डिप्लोमॅटिक सर्व्हिसेसची.
अच्छा.
म्हणजे तेव्हा जे एक इंडियन डिप्लोमॅटिक सर्व्हिस जी होती, जे आता I P S I S झालं की तेव्हा I C S होतं त्या, हां, तर ते लोक एक एक मानाचं त्या ह्याच्यामध्ये जे अधिकारी असायचे आर्मीमध्ये, त्या इंडियन डिप्लोमॅटिक सर्व्हिसेसची ही तलवार आहे.
हां हां. त्या काही तलवारी वापरायचे ते? हां हां.
सो एक तुला थोडं लक्षात आलं असेल की याच्यातल्या ज्या बऱ्याचशा आहेत ह्याचा भारताच्या अ, इतिहासाशी अतिशय हां अतिशय जवळचा संबंध आहे.
बरोबर. स्वातंत्र्य लढा इतिहास अशी फार जवळचा संबंध. तुम्हाला मला वाटतं मगाशी पूर्वी एकदा दाखवलीस मला एक काठीचं काहीतरी एक, ते काय भानगडे दाखव जरा एकदा.
हां ही हां तर ही हां तर हां वॉकिंग तर तर ही ही तर ॲक्च्युली ॲक्च्युली वापरलेली एका अ, एका बाईने वापरलेली सोड आहे.
वॉकिंग स्टिक हे अमेझिंग प्रकार आहे तुम्हाला दाखवलं असतं.
सो हा जो प्रकार होता ह्याला एक साधारण एक शंभर सव्वाशे वर्षापूर्वी, म्हणजे अठराशे पन्नास पासून ते एक एकोणीस, तर त्या जमान्यामध्ये विक्टोरियन एजमध्ये वॉकिंग ह्याला सोड स्टिक म्हणतात.
म्हणजे आपले हो, पण म्हणजे वा
तर या आणि हे हस्तिदंत आहे बाय the way.
अच्छा.
So आता हे बँड आहे, म्हणजे आता आता तुला हे हे विक मला कोणाला विकता नाही येणार, म्हणजे it's it's prohibited.
हो. अच्छा.
So कोणीतरी म्हटलं ह्याला ह्या काठीचा एक बाकही दिसतोय, तर एका बाईची ही वॉकिंग स्टिक होती. तर त्या जमान्यामध्ये असं होतं की ऑफकोर्स म्हणजे पोलीस प्रोटेक्शन असायचं, मिनमिनटी गावं असायची, त्यामुळे लोक आपल्या स संरक्षणासाठी हा स्वोर्ड स्टिक म्हणून प्रकार ठेवायचा की ह्याच्या आतमध्ये एक पातं असायचं.
अच्छा. वाव. म्हणजे काठीच्या आत एक म्हणजे आपण जे हे म्हणतो गुप्ती अंडरवर्ल्डचा जो <laughs>
हां, गुप्ती म्हणतो आपण भारतात, गुप्ती म्हणतो. ही गुप्तीच आहे, गुप्तीच आहे. आणि आणि भय ह्याला चांगलंच पॉईंट आहे, म्हणजे ह्याला भोसकलंच तर म्हणजे सिरियस इजा होऊ शकेल कोणाला.
ओ,
सो त्या जमान्यामध्ये जेव्हा हे प्रोटेक्शन नसायचं तेव्हा लोक एका पर्सनल आपल्या प्रोटेक्शनसाठी काठीच दिसते.
म्हणजे बाहेरनं बघितलं तर ती अक्षरशः म्हाताऱ्या माणसाची चालायची काठी वाटते.
आणि इनफॅक्ट बाईची होतीच ही, पण is called sword, ह्या प्रकारला सोर्ड स्टिक म्हणतात की लोक रेग्युलरली वापरायचे, पण त्याच्या आतमध्ये एक बेमालूमपणे लपवलेली एक हे असायची.
हां. अच्छा. तुझी जी दुसरी भिंत आहे तिकडे काही तलवारी, मी आपण जे म्हणतो ना हाताला प्रोटेक्शनवाले वगैरे, आपण जे मी मला वाटतं काही आपल्या हल्लीचे जे पिक्चर आले कुठले संभाजी आणि त्याच्यात दिसतात त्या, पण याचा काय जरा संबंध आहे सांग बघू.
हां, अच्छा, तर इनफॅक्ट ही ही माझी सगळ्यात पहिली तल तलवार आहे जी मी ॲक्च्युली कलेक्ट करायला चालू केली.
हां हां असं.
अं, आता हे ही हा जो प्रकार आहे ह्याला फिरंगी म्हणतात, म्हणजे अगदी म्हणजे मराठा लोक सुद्धा ह्याला फिरंगी म्हणायचे.
हां हां हां
आणि तू म्हणजे ह्याचा क्लेम टू फेम is तू शिवाजी महाराजांच्या जर का कुठलंही पोर्ट्रेट बघशील तर त्याच्यामध्ये ही तलवार ऑलमोस्ट इनेबिट संभा शिवाजी महाराजांची किंवा संभाजी महाराजांच्या तलवारीमध्ये ही तलवार अशी धरलेली किंवा म्यानामध्ये तुला दिसतेच दिसते.
हां करेक्ट करेक्ट. हो,
आणि म्हणजे हे सांगणं अगदी सरळ आहे, कारण अगदी सरळ सोट लांब ब्लेड असतं.
पण याचं वजन किती आहे? कारण त्या पिक्चरमध्ये दाखवलं संभाजी महाराजांची तलवार अशी काही किलो, तीन एक किलो.
ह्याचं वजन एक साधारण I would say but तीन एक तीन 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 एक किलोच्या आसपास आहे. पण ह्याची स्पेशालिटी ही आहे की पहिली गोष्ट म्हणजे ह्याची ब्लेड आता एक साधारण तेहतीस इंच आहे.
हां हां.
तर हे ह्याच्यासाठी इतकं लांब असायचं की हे घोड्यावरून तुला रीच व्हावा म्हणून ते इतकं लांब.
अच्छा.
कारण नॉर्मली जर का तू छोटी तलवार बघितलीस तर थोडी शॉर्ट असते, कारण हँड टू हँड कॉम्बॅटसाठी.
बरं.
ह्याने ही ती तू हँड टू हँड सुद्धा तू वापरू शकतोस. त्याच्यासाठी ॲक्च्युली हे आहे जे खालचं आहे हे दोन्ही हाताने तू फिरू शकतोस.
हां हां.
म्हणजे तू जर का ही दोन्ही हाताने लांब करून फिरवलीस तर तुझ्या दहा फूट कोणी माणूस येणं शक्य जवळ शक्य नाही.
हो. हां हां.
आणि पण ही घोड्यावरून पण ह्याचा रीच व्हावा म्हणून तलवार वापरली असते.
अच्छा.
सो बऱ्यापैकी म्हणजे माणू माणसाला चांगलाच दम पाहिजे अंगामध्ये जर काही तलवार वापरायची असेल तर. पण ही ही मराठ्यांचं अतिशय पॉप्युलर शस्त्र आहे फिरंगी.
आणि हे जे बाकीचे आहेत ते काय हाताला प्रोटेक्शन करत असतं का हे?
हां, आणि हे जे नॉन आहे त्याला आपण दानपट्टे म्हणतो.
असं दांडपट्टा.
हां, दानपट्टा म्हणतो.
पण दांडपट्टा म्हणजे ॲक्च्युली पट्टा नसतो तो. अच्छा, तो फ्लेक्झिबल.
दानपट्ट्यामध्ये एक ॲक्च्युअल पट्टा म्हणजे त्याला हँडल असतं आणि खरोखर पट्ट्यासारखा पट्टा असतो.
पण म्हणजे हे तू आता हातात धरलंस तर अच्छा.
हे बघ, ह्याला आतून आतमध्ये एक हे असतं, ग्रीप असतं आणि तुला इथे धरायची.
ओके, ग्रीप असते.
सो हे तुला, सो इथे इथे त्याला प्रोटेक्शन आहे.
अच्छा, तुझं
हे थोडं छोटं आहे, तुला हात घालून, सो हे इथे तू धरतोस ह्याला.
हां तुझा हात
सो तू हे बघू शकशील की हाला हा ह्याचं ब्लेड थोडं लूज आहे, ह्याचं थोडं ब्लेड, हां पट्टा आहे.
हां हलतोय तो, म्हणजे तो ब्लेड लूज आहे. येस, हे पट्टा आपण म्हणतो ते खरंच पट्ट्यासारखं लूज आहे. येस.
सर हे पट्टा, ह्याला दांडपट्टा म्हणतात.
हो, हे दोन दांडपट्टे आहेत म्हणजे. अच्छा.
पण हा साऊथचा आहे, म्हणजे तू जर का ह्याचा पॅटर्न बघशील, तुला वाघाचं त्यांनी दिलं आहे, गंध आहे आणि हा जो पॅटर्न आहे आणि ह्याचं हे तू तू ॲक्च्युली हे पण ॲप्रिशिएट कर की हे साधारण हे कमीत कमी I would say दीड एकशे वर्ष नाही.
हां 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 हां
तू ह्याचं कास्टिंग किती छान आहे बघ, म्हणजे त्या जमान्यामध्ये किती सुंदर कास्टिंग केलं आहे बघ.
हो,
म्हणजे मेटलचं कास्टिंग, ह्याची जाळी आणि ह्याचं सांधा किती सुंदर आणि मेटलचं काम, हा म्हणजे किती ह्या मेटलचं काम, हां म्हणजे ह्याचं कास्टिंगचं काम पण किती सुंदर आहे.
आणि खाली तो वाघ कोण आहे तो? हो, येस, अमेझिंग आहे. हे सगळं मला वाटतं शंभर दीडशे वर्ष जुनं असेल ना सगळं?
हे ही दिस इज मी हे अगदी सहज जास्त जुनं आहे, म्हणजे कमीत कमी आउटचे अठराशे सत्तर अठराशे ऐंशीचं वर्ष, म्हणजे त्यापेक्षा जास्त असेल असू शकेल कदाचित.
वाव. मनीष, मला तुझी आवड बघून म्हणजे
तुला एक पाहिजे हे पण दाखवतो मी. हा पण हा पण एक
आनंद झाला. पण एक मिनिट, अजून एक आहे. मला वाटलं इतकं अमेझिंग आहे,
मी हा पण हा पण पट्टाच आहे, पण एकच फरक आहे की हा थोडासा फ्लेक्झिबल आहे आणि हा म्हणजे हा थोडासा फिक्स्ड आहे,
फ्लेक्झिबल होता. हा जरा जाडा वाटतोय मला थोडासा. हां हां
पण कॉन्सेप्ट सेमच आहे.
कॉन्सेप्ट सेम आहे.
दांडपट्टाचा आहे, ब्लेड थोडं मोठं आहे, पण ह्याचंही तू बघ, म्हणजे तू मेटलचं काम, कास्टिंग ते एक लक्षात घे, एक एक अप्रिशिएट करणं थोडंसं कठीण. हा हत्ती आहे, तू जर का बघशील तर डोळे आहेत आणि सोंड सोंड त्यांनी दिली आहे, हत्तीचा शेप आहे, तो वाघाचा शेप.
हम्म, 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 हम्म.
पण त्या जमान्यामध्ये आणि ह्याचं डायचं कास्टिंग, जे आज टेक्नॉलॉजी खूप बदललेली आहे, पण शंभर सव्वाशे दीडशे वर्षापूर्वी ह्याचं कास्टिंग, एम्बेलिशमेंट आणि मेटलचं काम इतकं सुंदर आहे की ते आजही जसे तसं तग धरून आहे.
हां.
सो मी हे फक्त शस्त्र ही एक गोष्ट आहे, पण ह्याची जी कारागिरी आहे त्या कारागिरीचं पण कौतुक केलं पाहिजे.
हम्म, हम्म. खरंच खरंच म्हणजे तुझं कलेक्शन म्हणून म्हणजे म्हटलं आहेच. आणि हा एक छंद म्हणजे खरंच काय म्हणू आता मी या छंदाबद्दल मनीष, मला वाटतं महाराष्ट्र सरकार, भारत सरकार आता कुलकर्ण्यांच्या घरात येईल इंग्लंडला, आम्हाला आमचे काही शस्त्रास्त्र बघायचे आहेत जुनी म्हणून. पण अमेझिंग, मला वाटतं मी विचारणार नाही तू किती खर्च केला त्याच्यावर, पण <laughs> आणि सांगू पण नकोस.
विचारू नकोस बायको बायकोला तर अजिबात विचारू नकोस.
<laughs> पण हा बऱ्यापैकी खर्चिक काम आहे, हे साधंसुधं काम नाही. पण हा छंद जोपासणारा आमचा मित्र, अगदी शाळकरी मित्र, पार्लेकर मित्र, म्हणजे पार्ल्यात आम्ही पट्टी वापरली, पण इथे याच्याकडे तलवारींचं <laughs> कलेक्शन आहे. म्हणजे तुम्ही मनीषशी मैत्री केलीत तर नक्कीच तुम्हाला हे सगळं बघायला मिळेल. मी भाग्यवान समजतो, मला हे माझ्या इंग्लंड दौऱ्याच्या या पहिल्या दिवशी हे अमेझिंग कलेक्शन बघायला मिळालं. पण मनीष, असाच छंद चालू ठेव, तलवारी जमव, अजून काय बिचवे जमव, वाघनखं जमव आणि आम्हाला अशी दाखवत राहा. तर आम्हाला घेणं शक्य नाही, त्यामुळे तू घे आणि आम्हाला दाखवत राहा.
निश्चित.
पण असे छंदिष्ट लोक जगात आहेत आणि कमाल. तर असंच बघत राहा Cricket Cuisine Caravan. आपण वेगवेगळ्या अशा व्यक्ती तितक्याच प्रकृती त्याप्रमाणे बघत राहू आणि वेगवेगळ्या ठिकाणी जात राहू. धन्यवाद. आणि जमलं तर माझा चॅनल बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.